पुढून बाजू उचला ते पाणी बिणी सगळे. आतून हाड ती हा अवघड आहे बघ कुत्र्याचं.
नको रे आहे.
बिबट्याचं कसं मग काही जायचं
आवाज गप्प नाही, नको ना.
<laughs> नको ना, नको ना, नाही असा बिबट्या असा कॉक.
अरे.
आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकता दररोजच्या आणि कुठाने आज आलोय आपण आज बाहेर. आणि आपल्याला पहिल्यांदा तर आपण आता नागर जोडायचं आपल्याला. अर्जुनला फोन सोडलाय, फोन सोडला आणि त्याला नागर जोडायचं आता. आता चालू इकडं नागर जोडायचं काम बघू शकता. इथं फोन सोडलाय.
पाठीमागे शिंकर रे.
आवर बाट बाटा बंद कर ट्रॅक्टर. आता ट्रॅक्टर बंद करून याच्या नळा जोडायला लागत त्या चालू माहीत वाटते तिने एअर निघत नाही ना.
कुठं शिरलं?
या त्या हे तर अचानक बाई ना
यार दुसरा झाला. काही शिरा.
हे तर पाहुणे संगच गेम झाला.
आम्ही दुसरा संख्या
काय एवढं घुसून जा
नाही त्याला ये ना मध्ये
फाडून फुट.
ज्याची पिन त्यालाच लावा, याला गाळी पडेल अहो त्या फणाला गाळी नाही पडेल नाही याला परत पिनाला गाळी पडून जाते वाढवायची कामं. पाहिलं बरं पाहिलं नाही तुम्ही तर म्हणून दिला असा खेळ आज. पण आपलं याचा दुसरा एक इथं गाय काय पिना सगळ्यात बदलून घ्यायच्या डायरेक्ट आपल्याला आता.
दाखवायची पिन.
त्याला आणते डायरेक्ट फणाला. ज्याची पिन त्याला लागली म्हणजे गाळी पडती नाही, गाळी पडले का मग परत ते अडचणी येत्या. हा घ्या ना असं ठेवून घ्यायची करणार इडून घ्या असं करून इडून वरून घ्यायचं अंगात म्हणजे पडती नाही. 2024. ऐ ब्लर का झालंय? चला चला चला.
शिकू राहिलं तो.
तू आला इकडे शान सामाजिक तू हा
थोडं लहान पोराला थोडं समजून सांगायचं.
तेच ना, आधी पाहून तर घ्यायचे डोळ्यांनी मग करायचं. तरी आपले आता चालू ड्यूस पाहिजे क्लस्टरिंग. थांब रे थांब.
जे
काम नाही का आता तुम्हाला?
थांब थांब, 2 मिनिट थांब, मला पाहू आता. ट्रॅक्टर या ना, चावी आणायची होय बरं. लय कमी केलाय आता आपण मुद्दाम आधी.
प्रेम मी आणून देतो आम्हाला कामामुळे तिच्या संग घुसून
थोडस आहे ना उरवून ठेवायचं, ड्रायव्हरला बी कोटिंग करून द्यायला लागेल.
नाही, शूटिंगचा आणतो.
बाजू आपण बाजू उचला ते पाणी बिणी सगळे.
काही नाही.
आतून क्लच सेटिंग केली आहे तिची आता आम्ही थोडीशी. आता आपण टाईट करले आधी पाय ना. अय चाल ढिल्ल करा मागा, मी बरोबर करतो. तुम्ही म्हणून आले शिकवायला मला. करा दिलं ती उलट बरोबर चाकीवर दिली करून घ्या थोडीशी. आईला का कोणचं?
वर करू का?
हां.
आवळू ना.
हां, काय ते चाकी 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 उलटी राहू द्या.
थांबा ना, ते करतो पण त्याचं भाव आहे ना.
काढून घ्या.
एखादी आहे का मला?
आता हा प्ले भरपूर आहे. आता एवढा होता का आधी प्ले? नव्हता ना, एवढा नव्हता ना. आता पाहू, थांबा चेक करून पाहू परत एकदा आता.
बर्डेल त्या दिवशीच काय केलं तर काय.
पर काय करीत उलट पाडलं खेळ सगळे आता.
जायचं वर.
बरोबर आहे का?
एवढं एवढं शॉर्ट.
तरी नाही रे. ठीक आहे, तरी प्रॉपर नाही हो राहिलं त्याचं. बडी हातात दगड काढायचा. हा काढा, पाहू द्या आता. कारण फोडीत होतं, फोडून द्यायचा आप्पा.
फोडायच लागेल ते.
कारण फोड. ये बाबा, ये बाबा, ए तू आप्पा सांग रे. अवघड रे बाबा. बळे तर साईड सरक सरक घाम निघला. हा डायरेक्ट लाल झाला इकडं छातीचं मुख निघाला डायरेक्ट. लय जड होते. नेमक्याचं फोन पण उचलून फेकायला लागला. हा पिढ पात्यावर राहिला आणि कारण आता कटोडून प्यावून राहिला. आपल्याला निघायचं आता देवा का जायला. ठीक आहे, निघू आता. तर आता चाललो तो वणीला. भाऊ आलो गाडीची चावी घ्यायला. गरीबीत गरिबी गाडी नाही आपल्या, म्हटलं गाडी घेऊन टाकू आता. तोंड लय पडेल, लय जीव काढून गाडी देईल नाही, मोकाय म्हणून देईल नाही तुझ तिने. पण पाहू आता निघायचं.
3 दिवस झाले ना गाडी काय तोंड पाडून द्या ना.
हा ना, चांगलं आहे ना काय मग. ए पुष्पाचा काय विषय मग? ए बरं, पुष्पाचं काय करायचं?
आहे ना आपल्याकडे.
हाय ना आपल्याकडे नाही, मग सगळे म्हण जायचं जायचं म्हण, पुष्पाला जायचं पुष्पाला जायचं. आता कधी असं मी ते HD मध्ये माझे, पण तरी मी पाहुणे राहिलो.
पाहू राहिलो मोबाईल मध्ये मी.
फुल HD.
चला मग. थोडे कमी होते.
आम्ही मार्केटला चाललो मग तर मार्केटला जर राहिलं तर मग
काय?
प्राइस.
का?
ठीक आहे, चला निघूया वणीला. तर फायनली निघालो आपण आता वणीला. वणीला आधी सॉरी माळीला जायचं आपल्या आधी ट्रॅक्टर आधी ट्रॅक्टर जाऊ, देवा का तिथं चालू एकच काय पाहू, मग तिकडून पुढे जाणार आपण. आपलं काय नाव आहे करण्या का आणि रोशा जायचं तिकडे त्यांची वाट भरायला काम चालू आहे. मला तर असं वाटतं आहे डायरेक्ट त्यांच्याकडे निघून जावं, कारण की देवाचं काम क्लिअर चालू आहे, देवाचं येताना पण बघतोय. ठीक आहे, तर आपल्याला आहे ना अजून एक विषय आज झाला आहे, एक ट्रॅक्टरचा आपला छोटासा प्रॉब्लेम आहे, तो ट्रॅक्टर पण बघायचं आहे. पण अरे काय करावंच झालंय, कामं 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 सारखे कामं चालू आहे. ठीक आहे, चला भेटूया पुढे जाऊन. पोहोचलोय आपण आता वणीला आणि डायरेक्ट वणीच्या पुढे आलो निघून आपण डायरेक्ट. म्हणजे जिडं आता ट्रॅक्टर चालू करायचं आहे तिथं आलोय. आता करण पैसे जाणार, करणला घेऊन टाका बाबा जाऊन ट्रॅक्टर चालू करून द्यायला लागेल. मग त्याच्यानंतर पुढं ते जाणार हस्त्याला, हस्त्याला तिथं भागात उतरी मारली त्यांची. आणि I think या करण पुढून आलाय वळून, बघू शकता तो पुढून आलाय आणि हा इथं आलाय आणि आपण पोहोचलो आता. बघू थांबा आता एक मिनिट. ठीक आहे, इकडं लाव करणं साईडला थोडं 2 मिनिटं, त्याला फोन लाव आपण साईडला. ट्रॅक्टर उभा आहे, व्हिडिओ उभा आहे, ट्रॅक्टर उभा आहे, शेतकरी पण येत आहे. रस्ते नाही म्हणा आम्ही दिसू. आणि शेतकरी राहिलो तो थांबलो आहे 5 मिनिटं. ठीक आहे, आता वावरात गेलं का व्हिडिओ इकडं काय कुठं?
आपल्या घरी
हा तिकडं त्या बंगल्यापाशीच करायला जेवण येतं जेवण मग काय. ठीक आहे, इकडं चालू करून दे यांना. आता आपण निघायचंय, आपल्याला जायचं अजून हस्त्याला.
ते लिकेज का बरं होत राहता या मिनिट हे असं थोडं ऑइल
कोणची हो? हे कालच करून आणलं ना हा क्लिअर, काल क्लिअर करून आणला आणि त्याचं तुम्हाला दिसू राहिलं ते.
हा ना.
आणि घरी चाललो आणि रस्त्यात आपल्याला ही इच्चू दिसला. हा इच्चूची गाडी आहे, याच्यात इच्चू भरेल त्यांनी. SS machine आहे, डिपिंगचं मशीन आगाचं. रस्ता खराब असल्यामुळं टाईम लागला. ठीक आहे, आता येऊन लवकर निघू आणि जायचं आहे आपल्याला अजून. आता त्यांना चालू करून दिल्यानंतर आपण चाललोय आता नागमाथेवरती वावर पाहायसाठी. असे पण लोक राहते या जगात, वाच कटेल वाणी. हात द्यायचं मग वळून घ्यायचं, नाही तर हात द्यायचं नाही ना, ते पडा दुसऱ्याला पडायचं. असे लोक राहते या जिंदगीत, आवड आहे लोकांच्या बाबू, काय करत्या. ठीक आहे, आता आपण नागमाथे जाऊ, तिकडे वावर पाहून घेऊ. बघू शकता हे वावर पाहिलं होतं आपण, आता ते फणायचं आहे आधी आणि मग रोटरी मारायचं आहे. ठीक आहे, आता इकडून जाऊ आपण, घरी जायचं आपल्याला.
घरी जाऊ. सकाळी जेवण करून आलोय पण तरी भूक लागली थोडीशी, कारण की आज आज बाधा झाली की थोडीशी भूक लागते माणसाला. वातावरण बरोबर नाही, वातावरणामुळे सगळं होतं बेकारी. चला जाऊ आता घरी. तर आता इथं आलोय आपण आप्पाला चालू करून द्यायला, बघू शकता. लेमकेनचे फन आणले आपण इथं आता ड्यूस फायरला जोडून नागरा इडं फणायसाठी. तर आता इडं आपण आप्पाला चालू करून दिलंय फणायला चालू. आता एवढं फणून घेईल, मग परत दुसरीकडे जाणार आहे. तर भरपूर वेळ लागतात, 2-1 तास तरी लागतील, 2-2.5 तास फणायला एवढं घेईल फणून. इकडं आपण वाफे काढले बघा कांद्यासाठी, सावली. आता ऊन पडलंय आणि आता सकाळी थंडी वाजत होती, आता ऊन लागते, अवघड आहे. थोडं आता थांबू इकडं आपण आणि मग जावता येईल परत मग, कारण की आता दुसरं ट्रॅक्टर येतोय नागरा, त्याच्याकडे जायचं आहे आपल्याला. वावर मकाचा वावर आहे, थोडंसं पाऊस पडला आहे आमच्या, त्याच्यामुळे थोडंसं नरम जातं, नाही तर वावर कडक होतं पूर्ण. हे परवा दिवशी जो पाऊस पडला तीन वावर नरम जाते थोडीशी. ठीक आहे सर, ठीक आहे. आप्पाचं आता होऊन जाईल 15-20 मिनिटात. आपल्याला नेमकं गावात अर्जंट कामाला तिकडे जायचं आहे आपल्याला. आप्पा त्याला फोन करतो आणि मग तो जाईल दुसरीकडे. बघू शकता वावर झालं फायनल. दुसरी पाळी त्यांची एवढं खत टाकणं आधी, हे बघू ट्रॅक्टर ते खत भरत आहे. खत भरल्यानंतर दुसरी पाळी द्यायची त्यांना. दुसरी पाळी दिल्यानंतर खत टाकण्यात दुसरी पाळी द्यायची, तो उद्या बिद्या देऊ. ठीक आहे, आता दुसरी पाठवू त्याला, आपण निघू वणीत. तर आपण घरी चाललो होतो आणि तेवढ्यात परत करणचा फोन आला की ट्रॅक्टरचं रेडर लीक झालंय, मग ते जाऊन पाहायला लागेल काय विषय त्याचा. आता येऊन आपल्या डायरेक्ट डायरेक्ट हस्त्याला जायला लागू राहिलं, डायरेक्ट हस्त्याला निघू आपण जायला आता येणं वणीतून. ठीक आहे, आता लवकर लवकर पोहोचतो आता हस्त्याला. जाऊन पाहिल्याशिवाय काहीच कळणार नाही काय विषय आहे नेमकी. कारण की ट्रॅक्टरचं रेड लीक झालं म्हणजे वेटिंगचा प्रॉब्लेम आलो, म्हणून मी स्वराज घेत नाही, म्हणून मी स्वराज घेत नाही. बघू शकता स्वराज होता मागे, बसता आरडत कसं ना बस. तर रात्री जायला लागेल. ठीक आहे, चालेल.
तर बघू शकता काम झालंय याचं. इथून रेडिएटर लीक झालं होतं. इथून आपण एकदम MC लावून दिलं. बारीक काहीतरी घसलं तिथं, त्याच्यामुळे ते लीक झालं इथं, त्याच्यामुळे पाणी गळून गेलं होतं. वेट झालं ट्रॅक्टर, मग थांबवलं, आलो आणि त्याला आपण हे लावून दिलं MCला आणि त्याचं चालू काम दाखवलं आहे. त्याच्यानंतर आता आता उद्या बिद्या घरी गेलो, खोलून टाकू दे आणि मग पुढं हाड ती अवघड आहे बघ कुत्र्याचं. तर आता आपण फायनल हसते निघालोय घरी जायला. थंडी वाजते मग थंडी आहे. आणि करण ते गेले कारण त्याला अजून बोर पाहुण्याला आणि त्याला घ्यायचंय, त्याच्यामुळं डायरेक्ट किडे किडे बोर पाहुण्याला न्यायचं. लवकर गेला 1.5-2 मिनिट थांबलो, निघलो राहिलो. बघू शकता अंधारच पडलंय आता जवळपास. निघायचं लवकर, कारण की लवकर घरी जाऊन आपल्याला ते आपल्या एका फणा दाता तुटलाय, तो दाता टाकायचा आहे. मस्त कुटाण्याचे काम होत्या. ठीक आहे, चला आता टाक भेटू वणीत. तर फायनली वणीत आलोय आणि एक दुकान आलोय. सावऱ्याच फोन आलता, त्याच्यावर बिबट्या धावलाय. सावऱ्या बिबट्या धावला ना, दाखव ऐकून व्हिडिओ. स्पीकर टाक, स्पीकर टाक.
मग कसा होता सावऱ्या? गोरा होता, काळा होता?
म्हणजे कुठं वावरात होता का वळाला होता?
अरे वरतला प्लॉट नाही काय?
हा.
तर कॉक बदलला, कॉकच्या तोंडासमोर बसला होता माझ्या. कॉक बदल तोंड पाय कॉक होता रे.
मग
कॉक बदलला लगेच नाही मी पाहिलं.
मग
हा?
त्यानं धरलं नाही तुला?
अरे तिने गुरु केलं. मला वाटलं कुत्रे काय, ऐक ना, मला वाटलं कुत्रे काय,
घूर केलं?
हा.
मी तुला गो
मग
हा?
मग काही हे कळत नाही का आवाजावर तुला? याच्या अंग फापते, याच्या अंग दाब भरेल याला.
यो.
अरे याचा बालदामावर आला असला आता एवढ्यात.
पडला मग म्हणजे आखी दंग वर आहे.
आणि तू कुठं आहे आता? घरी आला काय?
घरी आलो.
माय गाडी शीट नाही फाडलं बिबट्यानं?
अरे हो, ते गाडीच सोबत गेले मला बोलायचं बरं सकाळी.
अरे भाऊ, हळू ये आता, बिबट्या पाहून गेला तर पळवत येऊ नको गाडी, दमानी अंदाज.
नाही नाही, सोबत गेले मला बोलायचं.
इकडे ये पटकन, ये गाव ते
मी येऊ काय?
मग.
तर विषय आज झाला की सावऱ्या गेला कॉक बदलायला आणि त्याला बिबट्या दिसला आणि बिबट्या त्याच्या धावला आणि तो भाऊ आता येतोय का, त्याची रिएक्शन घेऊ आपण आता. लवकर ये.
असा कॉक रे, असा कॉक या ये झाड त्या साईडला बशी. नको रे आहे.
बिबट्याचं कसं मग काही जायचं?
आवाज गप्प नाही, नको ना.
<laughs> नको ना, नको ना, नाही असा बिबट्या असा कॉक सुर काढलं कुत्रे.
अरे आज वर गेलं.
<laughs> हा.
त्याच्या मी वर.
मग तसं ना पेक्षा जवळून पाहिलं बघ.
असं.
बरा गेला नाही कुठं.
कॉकच मधलं जायचं नाही, इथून पुढे कॉकच मधलं जायचं नाही कुठे नाही.
तर आम्ही आलो आता ओनीला. इकडं आपला टाला the king अक्षया याचा बर्थडे.
स्पेलिंग बघ, स्पेलिंग.
वाय बरोबर आहे अक्षय.
नाही नाही, बरोबर आहे. थांबा.
एक
AKASHAY. A पाहिजे होता तिथं वाय झाला.
आमच्या टाल्याचा बर्थडे ना.
टाल्या द किंगचा बर्थडे.
Happy birthday to you. Happy birthday dear Akshay. Happy birthday dear Tablu. Happy birthday to
सगळ्यांनी केक लावा रे. लावणार नाही याला केक.
जास्त नाही, जास्त नाही. चला एक शांत बसा, जेवायला बस तिकडे.
जादू.
ए हात धुवा आणि जेवायला बसा. बाहेर धुवा आणि जेवायला बसा. चला जेवायला बसा.
माझ्याकडे एकदम क्लिअर व्हिडिओ, कोणाला लागत असेल ना नवीनच.
हे थांब रे, हात धुवायचा थांब एक मिनिट.
पारा.
हात धुवायचा.
पुरा मार ना, पुरा मार ना.
पूर्ण.
टिल्या, टिल्या. ए, बस बस आहे, नाही बस आहे.
पारा.
नाही म्हणा आता घरी.
आश इकडे ना, आश इकडे, इकडे.
हा, नको जेवू, जाय घरी.
Good job, good job. तर आता आपण पोचलो गावामध्ये, तिसगावमध्ये, आणि इथून आपला प्रवास राहिला 2 किलोमीटरचा फक्त. तर आता आपण पोचणार आहे घरी 2 मिनिटात. घरी पोचून भेटू. तर मित्रांनो, आपण पोचलो आता घरी फायनली. संध्याकाळचे 10-11 वाजले आता. तर ठीक आहे, आजचं व्हिडिओ एवढं संपू, भेटूया उद्या. आजचा व्हिडिओ कसं वाटला कमी करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता जोरात बोललो असतो पण घरचे पण हरडतील. चला भेटू उद्या.